नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसच्या मतदानाच्या एकूण टक्केवारीत दोन हजार एकोणावीस पेक्षा जास्तीची भर पडली असून यंदाच्या निवडणुकीत महिला मतदारांनी भरभरून मतदान केलं असल्याचं आणि लाडक्या बहिणींचं मत, भर मत भाजपा महायुतीलाच मिळणार असल्याचा दावा देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे आज मुंबई येथे पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस म्हणाले जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा भाजपाला याचा फायदा होताना दिसतो दरम्यान लाडकी बहिणी योजनेला महिलांनी किती पसंती दिली हे तेरा तारखेला कळेलच निकालाच्या नंतर लाडक्या बहिणीनं महायुतीतील कोणत्या पक्षाला पसंती दिली हे येणाऱ्या तेवीस तारखेच्या निकालावर अवलंबून आहे आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे टक्केवारी वाढलेली आहे आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते तेव्हाच भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय कारण आम्ही पण आता बुथचे जे सर्टिफिकेट गोळा केलेले आहेत तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो

ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं ते वाटतंय आहे का आपला राजकीय अनुभव शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारताय मुख्यमंत्री झाला कुठली चर्चा नाही आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करू किती वाटतेच ते मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत झाल्या पाहिजे मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे हा एक थोडासा प्रो इन्कम्पन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्या बद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ आहे Thank you. Thank you.